नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक सहाशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर, सरसंद्र चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे बावीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक नऊ हजार तीनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.